उच्च न्यायालयाने एक महत्वाचा निर्णय दिलेला आहे आणि परत एकदा शिक्कामोर्तब केलेला आहे की आमचं हिंदू राष्ट्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चाललंय आणि कोणीही इथे शरिया कायदा लागू करायचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेणार नाही, असा महत्वाचा निर्णय लाऊडस्पीकरच्या संदर्भात दिलेला आहे. काही महत्वाची निदर्शने ही पोलीस खात्याला पण माननीय न्यायालयाने दिलेले आहे. ॲडव्होकेट कौशिक म्हात्रे यांनी जी याचिका टाकलेली त्याच्या संदर्भात हा अतिशय महत्वाचा निर्णय आलेला आहे. हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात चालणारं आमचं महायुतीचं सरकार माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची 100% अंमलबजावणी करेल असा विश्वास मी व्यक्त करतो. कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही. कोणीही इथे दादागिरी आणि इस्लाम राष्ट्र बनवण्याचे कोणाचेही मनसुबे असतील तर ते आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार खपवून घेणार नाही, असा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. जे जे हे पाच वेळा बोंगे वाजवत बसतात त्यांनी त्यांचे बोंगे वाजवण्याचे कार्यक्रम स्वतःनीच बंद करावे. आम्हाला राज्यात संघर्ष नको आहे. आम्हाला इथे कायदा आणि सुव्यवस्था हवी आहे आणि म्हणून संविधानाच्या अनुसार चालणारा आपला राज्य आणि देश, जसा हिंदू समाज न्यायालयाचा आणि संविधानाचा प्रत्येक निर्णयाचं पालन करतो, कुठल्याही हिंदू सणांमध्ये, मग ते गणेश चतुर्थी असो, नवरात्रीचे दिवस असो, कुठलाही पालखीचा कार्यक्रम असो, कधीच लावून दिलेल्या नियमाच्या बाहेर कधीच कुठले कार्यक्रम चालू ठेवत नाही. स्वतःहूनच लाऊडस्पीकर बंद करतात. कधीही कुठल्या महाआरतीचा त्रास कुठल्या अन्य धर्मियांना झालेला आहे अशी एक घटना राज्यामध्ये कोणी पण दाखवावी. आणि म्हणून जसं नियमाचं सगळं पालन, सगळ्या कायद्याचं पालन जसं हिंदू समाज करतो तसंच अन्य धर्माच्या लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहे. परत सांगतो, कोणीही कायद्याच्या पेक्षा मोठं नाही. आणि म्हणून आमच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून आता कोणीही अशा पद्धतीचा कायद्याचं उल्लंघन जे काही काल माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे त्या चौकटीत राहून प्रत्येकाने आपले कार्यक्रम करावे. त्याचं उल्लंघन कोणीही करत असताना दिसलं, उगाच 5 वाजता कुठलेही भोंगे वाजताना, सकाळी 5 वाजता उगाच कुठलेही भोंगे वाजताना कोणाला दिसले तर कडकची कडक कारवाई निश्चित पद्धतीने होणार. लागलं ती सगळी पाठपुरावा मी स्वतः करणार, पण आता कोणालाही कायदा तोडायला देणार नाही एवढी स्पष्ट भूमिका ही या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची असेल.